कोल्हापुरातून पुढची बातमी आहे. पंचगंगेची पाणी पातळी वाढलेली आहे. नदीपात्रामध्ये असणारं मंदिर देखील पाण्याखाली आता गेलंय. कोल्हापूरमधील पंचगंगा नदीची पाणी पातळी ही सतरा फुटाच्या वर गेलेली आहे. नदीपात्रामध्ये असणारं मंदिर देखील पाण्याखाली गेलंय. कोल्हापूर शहरापेक्षा कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी, गगनबावडा आणि शाहूवाडी या तालुक्यामध्ये पावसाचा जोर जास्त आहे, त्यामुळे नदीपात्रातलं पाणी वाढतंय. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी, पाहूयात.
जिल्ह्यामध्ये शाहूवाडी, राधानगरी आणि गगनबावडा या ता तालुक्यामध्ये पावसाचा जोर जोरदार असल्यामुळे कोल्हापुरातील पंचगंगा नदीची पातळी सतरा फुटाच्या वर गेलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापुरातील सहा बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. गेल्या काही दिवसापासून पाण्या पावसाचं पाणी हे नदीपात्रात वाढत असल्यामुळे पाणी जास्त वाढत आहे नदीत आणि आता या कोल्हापूर जिल्ह्या शहरातील नदी पंचगंगा नदीमध्ये सतरा फुटाच्या वर पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर या नदीपात्रामध्ये असलेली सर्व दे- मंदिरे ही पाण्याखाली जाताना दिसत आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील काही अंशी आता पावसाचा ज शहरामध्ये प काही अंशी पाऊस पाणी प चांगलं पडत आहे, परंतु श- जिल्ह्यामध्ये शाहूवाडी, राधानगरी आणि गगनबावडा या ठिकाणी होणाऱ्या पावसा प्रमाणापेक्षा कमी प्रमाण हे शहरात आहे आणि तरीही कोल्हापूर जिल्ह्यातील सहा बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.